नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast. मित्रांनो, आजचा पॉडकास्ट खास होणार आहे, कारण आपल्याकडे एक खास गेस्ट आले आहेत, आमचे मित्र गणेश खुडे.
नमस्कार.
गणेश खुडे, आपण थंबनेल बघितलंच असेल की voice of S P Balasubrahmanyam हे मी थंबनेल दिलं आहे आणि तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज कोणती मेजवानी आपल्याला मिळणार आहे. तर नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे आपल्या पॉडकास्टमध्ये.
नमस्कार.
तर सर, तुमची थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना एक छोटीशी ओळख करून द्या, मग आपल्या मुख्य विषयाकडे आपण वळूया.
मी गणेश खुडे, मी माळेगावमध्ये राहतो. एम ए पर्यंतचं शिक्षण घेतलेलं आहे. गाण्याची आवड मला लहानपणापासूनच होती आणि गाण्यामध्ये मी किशोर कुमार, मोहम्मद रफी, मुकेश सगळ्यांची गाणी ऐकायचो. पण त्याच्यामध्ये एस पी बालसुब्रमण्यमचं गाणं माझ्या कानावरती पडलं की मला एक वेगळा एक हुरूप यायचा, काहीतरी ह्या आवाजामध्ये काहीतरी वेगळं, या आवाजाचं नाही आपलं काहीतरी एक नातं आहे असं.
रुपयाचं नातं आहे.
मग मी सुरुवातीच्या काळामध्ये मैंने प्यार किया मधले गाणी वगैरे म्हणायला लागलो.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यामध्ये अं, लोकांकडून असं रिप्लाय आला की अरे तुझा आवाज बरोबर जुळतो त्याच्याशी, S P Balasubrahmanyam.
हम्म.
S P Balasubrahmanyam त्यांचं नाव आहे हे पण मला त्यावेळी माहिती नव्हतं.
बरोबर.
फक्त सलमान खान समोर किंवा कमल हासन असायचे डोळ्यासमोर आणि आम्ही गाणं गायचो आणि अं, तशी माझी सुरुवात झाली गाण्याची.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. म्हणजे अं, सरांचा आमचा पण परिचय असं गाण्याच्या निमित्ताने झाला होता का आम्ही सरांच्या ग्रुपमध्ये गाणे गात असताना अं, सरांचं गाणं ठरलेलं असायचं अं, आणि ते फार त्याला वन्स मोर वगैरे व्हायचं. ते गाणं होतं मैंने प्यार किया, म्हणजे सलमान खानला ज्या गाण्यानी ओळख दिली, ज्या गाण्यानी प्रसिद्धी दिली, त्या गाण्याची एक झलक तुम्ही म्हणून दाखवा आपल्याला प्रेक्षकांसाठी.
अं, मैंने प्यार किया.
मेरे रंग में.
मेरे रंग में रंगने वाली, हरी होया परियों की रानी, या हो मेरी प्रेम कहानी, मेरे सवालों का जवाब दो, दो ना.
वा, अतिशय सुंदर. अं, अगदी एस पीचा फील आणि फील नाही गातात सर, हे सगळ्यांनाच माहित आहे. तर ह्या अं, गाण्याने अं, सरांची माझी ओळख झाली खरं म्हणलं तर. आणि त्याच्यानंतर त्यांनी अनेक गाणी गायली, म्हणजे सतत वर्सेटाईल आहेत म्हटलं तर suresh wadkar ची पण गाणी म्हणतात, इतरही गाणी म्हणतात, Yesudas ची गाणी आपण म्हणतात.
Yesudas.
तर Versatile singer आहेत, परंतु त्यांनी फोकस केला एस पी यांच्यावरती. आणि ती गाणी गात असताना एस पी बऱ्यापैकी काय होतं की साऊथ इंडियन फेमस गायक आहेत भारतात, पण बऱ्यापैकी माहित आहेत, पण अनेक संगीत प्रेमींना माहित असतील, पण काही लोकांना त्यांच्याविषयी फारशी माहिती नाही. S. P. Balasubrahmanyam हे गायक आहेत एवढं माहित होतं, पण अगदी त्यांची कारकीर्द असेल किंवा काय त्याच्याविषयी थोडक्यात तुम्ही जर माहिती सांगितली तर बरं होईल आपल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी.
S. P. Balasubrahmanyam हे एक नाव म्हणजे लोकांसाठी फक्त एक नाव किंवा गायक आहे, माझ्यासाठी तो देव आहे S.
बरोबर.
P. Balasubrahmanyam. आणि साऊथच्या लोकांमध्ये हे खरंच क्रेज आहे, म्हणजे त्यांचं डेडिकेशन इतकं असतं. आपण मराठी माणूस एका लिमिट पर्यंत गेल्यानंतर आपली एक स्ट्रगल थांबवतो.
बरोबर.
बरेचसे तुम्ही बघाल स्टार आहेत, मी कोणाचं नाव घेत नाही, पण मी स्टार झालो हे म्हटलं की ते तिथं त्याची जो प्रयत्न आहे ते थांबवतात, किंवा जी रिहर्सल असेल किंवा जे प्रॅक्टिस असेल तुमचे काय बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या थांबवतात.
बरं. हम्म. हम्म. हा. हम्म.
पण S. P. Balasubrahmanyam हे ड्रॉप्ड आउट इंजिनियर, म्हणजे इंजिनिअरिंगच्या फायनल इयर मध्ये असताना ते एकदा चालले होते आणि जाताना त्यांनी मोहम्मद रफी साहेबांचं एक गाणं ऐकलं.
हम्म.
ते गाणं होतं ये देख के दिल झूमा ले प्यार ने अंगड़ाई, दीवाना हुआ बादल. हे गाणं त्यांनी ऐकलं आणि ते इतके इम्प्रेस झाले, जसं मी त्यांना देव मानतो तसे ते मोहम्मद रफी साहेबांना देव मानत होते. तर त्यांनी गाण्या गाण्यामध्ये त्यांचं करिअर केलं. ते चांगले ऍक्टर पण होते, ऍक्टिंग त्यांचे खूप सारे फिल्म आहेत खूप चांगलं.
ऍक्टर पण होते. हो.
म्हणजे एका अवॉर्ड फंक्शन मध्ये सलमान खान असं म्हणतो की if it takes acting seriously he would be actors like all of us.
हम्म, हम्म. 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 बरोबर.
तर ऍक्टिंग पण छान केली त्यांनी. कमल हसनच्या एका फिल्मसाठी डबिंग आर्टिस्ट म्हणून पण काम केलं.
काम काम केलं.
त्यानंतर सिंगिंग मध्ये त्यांनी कमल हसनसाठी आवाज दिला, सलमान खानसाठी दिला, जितेंद्रसाठी दिला, अजून अनुपम खेर आहे त्याच्यामध्ये, जॅकी श्रॉफ आहे.
बरोबर. म्हणजे हिंदी इंडस्ट्रीला खरं सुरुवात झाली त्यांची, मला वाटतं एक दुजे केली अं, आहे ना?
एक दुजे के लिए, बरोबर. त्याचा एक एक्सपिरियन्स आहे, मी तुम्हाला सांगतो, तो एक्सपिरियन्स खूप सुंदर आहे.
हा हा.
एक दुजे के लिए साठी एक रेकॉर्डिंग होतं, म्हणजे लताबाईंचं गाणं होतं आणि त्या गाण्यामध्ये एक छोटंसंच पार्ट होता.
हम्म. हा. हम्म. हम्म.
मधला जो पोर्शन आहे तुम्हाला गाऊन दाखवतो मी. I don't know what you say, I don't know what you say, I don't know, don't know what you say, I don't know what you say, but I want to dance and play, but I want to dance and play, I want to play the game of love, I want you in the name of love. असं असं एक तो मधला एक इंग्लिश पोर्शन आहे.
मधला पोर्शन होता. हां.
तर तो गाण्यासाठी एस पी बी सरांना बोलवलं होतं आणि लताबाईंसमोर गाण्याची त्यांची पहिलीच वेळ होती, त्यामुळे थोडेसे नर्वस होते ते.
पहिलीच वेळ. हां. हं, हं.
आणि लताबाई म्हणजे एकदम असं देवी स्वरूप, पूर्ण असं व्हाईट त्यांचा अपिअरन्स, आणि एस पी बी थोडेसे नर्वस समोर बसले, चहा मागवला होता आणि चुकून चहा त्या लताबाईंच्या साडीवरती सांडला.
हं, बरोबर. हं, हं, हं. सांडला.
त्यानंतर ते एकदम टेन्शन मध्ये आले की नक्की आता आता काय होईल, आता लताजी रागवतात का काय.
हं. हां.
तर खूप सोबर लँग्वेजमध्ये खूप सुंदररित्या लताबाई म्हणाले की आमच्या मराठीमध्ये असं म्हणतात की करिअरची सुरुवात जर अशी झाली तर तुम्हाला पुढे खूप ब्राईट फ्युचर आहे.
हां. Bright future.
आणि तसंच झालं.
हं.
लताबाईंबरोबर खूप सारी गाणी त्यांनी केली, मैंने प्यार किया, हम आपके हैं कौन, सगळीच गाणी सुपर डुपर हिट गाणी.
हं. हो, सगळे, सगळे. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये मला वाटतं जितेंद्र असतील आपल्या हिंदीमध्ये किंवा त्याच्यानंतर अ, अ, सगळ्या टाइपची गाणी म्हणजे अ सॅड गझल, गझल.
हो, आणि सगळ्या टाईपची गाणी आली, सगळ्या टाईपची म्हणजे रोमॅन्टिक सॉन्ग झाले, सॅड आले, त्यातली गझल पण आहे सुंदर. एकी बोल मध्ये एक सुंदर गझल आहे, बेखुदी का बेखुदी का बड़ा सहारा है, वरना दुनिया में क्या हमारा है, लोग मरते हैं मौत पाने से, लोग मरते हैं मौत पाने से, हमको इस जिंदगी ने मारा है, बेखुदी का बड़ा सहारा.
हां.
सुंदर अशी गझल
छान, छान. एकदम अं, सुंदर असं आणि तुम्ही पण तितक्याच अ, तन्मयतेने आणि फीलने गाता. म्हणजे साउथला खरं तर अ, एक क्लासिकल बेस असतो.
क्लासिकल.
क्लासिकल. मग आता मी पण ऐकलंय तुम्ही पण क्लासिकल अ, शिकलाय किंवा शिकताय.
हो, मी गेली पंधरा ते वीस वर्ष गातोय स्टेजवरती, सहाशेहून अधिक शोज केले, तुमच्या बरोबर काही शोज केले, तर मला खूप वेगवेगळे अनुभव आले.
हं. हां, हां. हं. हं. हं.
आणि जी खरंच म्हणजे ज्यांना म्युझिक बद्दल खरंच काही वाटतं ते लोक येऊन मला सांगायचे, अरे तू एस पी बालसुब्रमण्यमची गाणी गातोस, अरे तू Yesudas ची गाणी गातोस, तर तुला माहिती आहे का की यांनी अं, यांनी क्लासिकल मध्ये खूप मोठा टप्पा गाठला, क्लासिकल मध्ये इतकं यांनी केलंय, तुला शिकणं गरजेचं आहे, कारण काही गाण्यामध्ये सरगम आहे, काही गाण्यांमध्ये ताना आहे, मग त्या कशा घेणार.
हम्म. हा, हम्म. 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 हम्म.
आणि मग याच्यावरून इन्स्पायर होऊन मी शिकायला सुरुवात केली. मग आता संगीत विशारद करतोय. संगीत विशारद मध्ये
हा, म्हणजे काय, जब जागो तब सवेरा म्हटलं तरी हरकत नाही. आणि ते खूप अ, चांगला निर्णय तुम्ही क्लासिकल शिकण्या हा, अगदीच.
it's it's never to be late असं म्हणता येईल आपण.
हा, बरोबर आहे. अरे, जब जागो तब सवेरा, तर हरकत नाही. अ, म्हणजे तुम्ही तेवढं डेडिकेटेड पणे संगीताला वाहून घेतलेलं आहे आणि त्याच्याप्रती निष्ठेने काम करत आहात, हे मोठी आनंदाची गोष्ट आहे. आणि आता सध्या तुम्ही अ, म्हणजे आता माळेगाव सारख्या छोट्या शहरातून अ, पुण्या मुंबई सारख्या शहरामध्ये सुद्धा शो करायला सुरुवात केली, मोठे मोठे लाईव्ह शोज असतात किंवा काय, त्याविषयी आम्हाला थोडंसं सांगा.
हो, पण पंधरा वर्ष ट्रॅक शो मध्ये गात असताना लाईव्ह कडे, म्हणजे लाईव्ह जे म्युझिशियन, लाईव्ह इन्स्ट्रुमेंट्स आहेत त्याच्याकडे आपल्याला वळलं पाहिजे असं मला वाटलं.
हम्म, हम्म. हम्म,
आणि ज्या ज्या लोकांनी मला ऐकलं होतं की हा एक चांगला कलाकार आहे बारामतीमध्ये, अशापैकी एक महेश शेट्टे म्हणून आहे पुण्याचे, त्यांनी मला कॉल केला की सर आपला असा असा एक ग्रुप आहे आणि आम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर कार्यक्रम करत असतो.
हम्म. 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 हम्म.
आपली एक बारा पंधरा जणांची टीम आहे म्युझिकमध्ये, आठ दहा त्याच्यामध्ये आर्टिस्ट आहेत, वोकलिस्ट, आणि कोण व्हॉइस ऑफ रफी गात आहे, कोण किशोर कुमार गात आहे, कोण मुकेश गात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला voice of S P Balasubrahmanyam मिळत नाही, तर तुम्ही जर एस पी बी गायला आमच्याकडे तर मग एक चांगली आपली टीम तयार होईल, एक चांगला रॅपो तयार होईल आपल्यामध्ये.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आणि एस पी बालसुब्रमण्यमचं गाणं म्हणायचं म्हटलं की माझ्या अंगामध्ये एकदम असं एस पी बी संचारतात एकदम, S P Balasubrahmanyam, S P B किंवा एस पी बालू पण.
हा, बालू पण म्हणतात त्यांना.
तर गाणं होतं मेरे जीवन साथी प्यार हुए जा, आणि ते गाणं गायलो मी आणि अगदी लिटरली म्हणजे मी स्टेजवरून खाली उतरलो की सगळे एकदम असं येऊन त्यांनी मिठी मारले दोघा तिघांनी मला.
हम्म. हम्म.
अहो म्हणले काय गाताय तुम्ही वगैरे काय, अहो म्हणले मी मी माझ्यापर्यंत प्रयत्न करतोय. एस पी बालसुब्रमण्यम म्हणजे डोंगर पार करण्यासारखं आहे किंवा समुद्र, एस पी बालसुब्रमण्यम जर समुद्र असेल तर तिथं कुठेतरी मी घोटाभर पाण्यात आतमध्ये गेलोय असं मला वाटतं.
आणि समुद्र. हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या त्यांच्याबद्दल शिक त्यांच्याबद्दल अजून खूप साऱ्या गोष्टी मला शिकायच्यात, त्यांच्या गाण्यामधल्या खूप साऱ्या गोष्टी आहेत, हरकती आहेत, ती फ्लेक्झिबिलिटी आहे, अं,
आणि ते हम्म.
ती एक नजाकत आहे, तो एक भाव आहे, तो भाव त्यांचा ते गायला लागले ना की आपोआप डोळ्यातून पाणी येतं.
भाव आहे. पाणी येतं, बरोबर.
खूप सुंदर असं म्हणजे रोमॅन्टिक गाण्यामध्ये तर अगदी अंगावर काटा येतो.
मला वाटतं सदमा मधलं गाणं त्यांचं होतं का ते?
अं, सदमा सदमा मधलं गाणं वाडकरांचं
हा, वाडकरांचं आहे ते, वाडकरांचं. म्हणजे तुम्ही वाडकर पण चांगले गाता.
suresh wadkar. हा,
मला वाडकरांविषयी बोलायचंच होतं. त्यांचं एक सुंदरसं गाणं थोडंसं म्हणून दाखवा आपल्या प्रेक्षकांना.
अं, वाडकरांचं हे आहे ना,
मला वाटतं लगी आज सावन की एक तुमचं होतं.
लगिया सावन की आहे, ऐ जिंदगी गले लगा ले, खूप सुंदर.
हे जिंद हा ते घ्या. हा.
ऐ जिंदगी गले लगा ले, ऐ जिंदगी गले लगा ले, हमने भी तेरे हर एक गम को गले से लगाया है, है ना ऐ जिंदगी.
वा, छान.
हंड्रेड डेज मधलं जे आहे गाणं,
हंड्रेड डेज हो.
सुंदरिया शुक्रिया मेहरबानी, तू कहे तो नाम तेरे कर दूं सारी जवानी, तू कहे तो नाम तेरे कर दूं सारी जवानी. एक गाणं आहे अं, वादा रहा सनम.
वादळ हा.
हा, सुंदर असं गाणं आहे ते. अं, अभिजित भट्टाचार्याचा आवाज.
अभिजितने गायलेलं अक्षय कुमारचा पिक्चर होता.
तर अभिजितला इंडस्ट्रीमध्ये हे गाणं कसं मिळालं याचा एक छोटासा किस्सा आहे त्याच्यामध्ये.
हा.
हे गाणं बेसिकली एस पी बालासुब्रमण्यमसाठी बनलं होतं आणि या- ज्या काळामध्ये हे हा चित्रपट बनला त्यावेळी एस पी बी आणि लताबाईच्या डेट्स मिळत नव्हत्या.
अच्छा.
सहा सहा आठ आठ महिने डेट्स मिळत नव्हत्या.
हो.
तर अ, त्यासाठी हे गाणं डबिंग म्हणून यांच्याकडून रेकॉर्ड झालं, अभिजितने रेकॉर्ड केलं आणि मग शूट वगैरे झालं आणि डेट मिळालीच नाही, परत मिळालीच नाही.
दुसरं करून ठेवलं. हा. हा. बरोबर.
मग त्याच्यासाठी अं, लताबाईंच्या ऐवजी अं, अलका याज्ञिक अलका याज्ञिकला अं, हे गाणं मिळालं आणि एस पी बी ऐवजी अभिजितला मिळालं.
अलका याज्ञिक. अभिजितला मिळालं.
तर ज्या ज्यावेळी मी हे गाणं स्टेजवरती गातो त्यावेळी मी हे सांगून लोकांना की हे गाणं एस पी बी ने जर गायलं असतं तर ते कसं गायलं असतं, कसं गायलं असतं, त्याची एक तुम्हाला झलक दाखवतो मी.
हा. कसं यायला असतं. हा, अरे वा.
त्याचं एस पी बी ने कसं गायलं असतं हे एक म्हणजे एक इमॅजिनरी गोष्ट आहे.
हा. इमॅजिनरी इमॅजिनरी झालं.
त्याच्यामध्ये एस पी बीचा फील कसा आला असता.
कसं आलं असतं.
वादा रहा सनम होंगे जुदा न हम, चाहे न चाहे जमाना, हमारी चाहतों का मिट ना सकेगा फसाना, हमारी चाहतों का मिट ना सकेगा फसाना.
वा, अतिशय सुंदर असं अं, म्हणजे असं वाटतं की ते खरं तर त्याच आवाजात व्हायला पाहिजे होत.
असं एक मॉड्युलेशन त्याच आवाज व्हायला पाहिजे. म्हणजे असं असे असे गमतीदार किस्से होतात.
आणि अं, किस्से होत असतात, घडत असतात चित्रपटसृष्टीमध्ये. आणि Yesudas सरांचा पण तुमचा अं, म्हणजे आपण शो करताना तुम्ही बऱ्यापैकी गाणी म्हणायचं, तर त्यातला एक झलक अं, दाखवा ना.
हो हो. Yesudas,
म्हणजे ते अं, आपण तिकडचं साऊथ इंडस्ट्रीचेच एक अं, नामवंत गायक आपल्याला माहिती आहे सगळ्यांना.
हो,
अं,
Yesudas Yesudas सरांना खूप थोडी गाणी मिळाली हिंदी इंडस्ट्रीमध्ये.
थोडी थोडी मिळाली हो.
रवींद्र जैन सरांनी खूप सारी, म्हणजे जेवढी गाणी केली ते
हं. ती त्या काळात तो एक काळच होता त्यांचा.
तो एक काळच होता.
हा.
त्याच्यामध्ये अं, येसुदासींचं गोरी तेरा गाव सुंदर,
गोरी तेरा. हं.
गोरी तेरा गाव बडा प्यारा, मैं तो गया मारा, आके यहाँ रे आके यहाँ रे. त्यांचं परत अजून एक गाणं, माना बेहद हसी ऐसे बुरे हम भी नहीं. खूप सुंदर सुंदर गाणी येसुदासींनी दिली.
खूप सुंदर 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 गाणं.
दोन हजार तीन चार पाच मध्ये अरविंद देशपांडे काका, मी आणि आमचे मित्र आहेत अजित साळुंके म्हणून, व्हॉइस ऑफ मुकेश गातात ते.
हा हा. अजित सावंत. हा
आम्ही तिघेजण बारामतीला रिहर्सलला यायचो नितीन जोशी सरांकडे.
हा.
नितीन जोशी सर म्हणजे त्यांच्याबद्दल काय लोक तुम्हाला सांगायची गरज नाही, प्रेक्षकांनाही माहिती आहे आपण.
हम्म. ते- ते- त्यांना आपण पुढच्या ह्याच्यामध्ये नितीन जोशी सरांना बोलवणार आहे.
हा हो, नक्की बोलवा. खूप दिग्गज, म्हणजे अकॉर्डियन एक वाद्य आहे, अकॉर्डियन मध्ये भारताबाहेरही त्यांची ओळख आहे.
<laughs> हा, ओळख आहे.
आणि इंडस्ट्रीमधल्या ओपन इयर पासूनचे सगळे कलाकार, अगदी आम्ही मुंबईला, पुण्याला कुठेही कलाकार म्हणजे गेलो आणि तिथे एखादा म्युझिशियन भेटला तर तो आवर्जून नितीन जोशी सरांचा उल्लेख केल्याशिवाय राहत नाही.
अगदी अगदी. हा हा हा. राहत नाही. हा.
तर त्यांनाही तुमच्या पॉडकास्टमध्ये बोलवा.
शंभर टक्के माझ्या त्या लिस्टमध्ये ऑलरेडी त्यांचं नाव आहेच आहे.
<laughs> त्यांच्याकडे आम्ही रिहर्सलला यायचो आणि सुरुवातीला मी गाणं गाण्यासाठी येत नव्हतो, मी फक्त देशपांडे सर आणि अजित सरांना कंपनी देण्यासाठी येत होतो.
हा हा हा. बरोबर बरोबर.
आणि बसून बसून मग तिथं ऐकायचो, ऐकून ऐकून कान तयार झाले.
हम्म.
जो कानसेन होतो तोच तानसेन होऊ शकतो.
राईट राईट. तानसेन होतो. राईट.
आणि मग त्यातून काही ज्या गोष्टी जे ज्या थोड्याफार गोष्टी परिपक्व व्हायच्या राहिल्या होत्या त्या मग थोड्याशा व्हायला लागल्या.
हम्म.
आणि मग त्यांनी जोशी सरांनी मला जो पहिला ब्रेक दिला शो मध्ये त्यांच्या, त्यावेळी खूप दिग्गज कलाकार होते पुण्यावरून, म्हणजे मेलडी मेकर्सचे फाउंडर मेंबर विजय अण्णा केळकर ते आले होते.
फिनिशिंग होत. शोमध्ये. हं. हां.
विशाल म्हणून एक व्हॉइस ऑफ रफी आहे, आरती दीक्षित म्हणून एक आहेत.
हं, हं, हं. राइट.
आता हे सगळे मेलोडी मेकर्सचे सिंगर्स आहेत, त्यांचं खूप नाव आहे पुण्या मुंबईमध्ये.
हं.
तर हे सगळे बारामतीमध्ये आले होते आणि त्यांच्याबरोबर गाण्याची संधी मला त्यांनी उपलब्ध करून दिली.
हं.
आणि जो काय माझा सराव आहे तो देशपांडे सरांनी तिथं माळेगावमध्ये करून घेतला.
हं.
म्हणजे हे जी माणसं आहेत, नितीन जोशी सर, अरविंद देशपांडे काका किंवा तुम्ही, अजित साळुंके सर असतील, या सगळ्यांमध्ये थोडं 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 ते होत गेलं.
हं, हं. हं, हं. होत गेलं.
आणि मग मला आता तयार झाल्यानंतर म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो, मी मी पहिला शो केला पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये शो झाल्यानंतर मला इतका भरभरून प्रतिसाद मिळाला.
हं.
मी आल्यानंतर माझे गुरु देशपांडे सरांच्या आलेल्या पाया पडलो की आपलं नाणं ज्यावेळी आपण एखाद्या मार्केटमध्ये चालवतो, बाजारमध्ये चालवतो आणि ते ज्यावेळी खणखणीत चालतं त्यावेळी आपल्याला चालतं, आपल्याला लक्षात येतं की काहीतरी आपण काहीतरी करून दाखवलंय, यांनी आपल्याला काहीतरी बनवलंय असं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
अशा ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग हळूहळू डेव्हलप होत गेलं आणि आता पुढचे तयारी चालू आहे.
हां. हं, हं.
मुंबईला एक शो होतोय, आता पुढच्या एक एक दोन महिन्यामध्ये सांगलीच्या काही डेट्स आहेत, कोल्हापूरमध्ये एक शो असणार आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक शो आहे, नंतर आमचा राजकोटला एक शो प्लॅन आहे मार्चमध्ये.
हं. अच्छा. हं, हं. हं, हं. अच्छा. हां.
तर असे कार्यक्रम होत राहणार आणि एक योग्य प्लॅटफॉर्म मिळाला.
म्हणजे आता तुम्हाला योग्य प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आणि तुमच्या मेहनतीचं फळ ते मिळायला लागले आता.
हो, नक्की नक्की.
आणि आपण अशीच आशा करूया की सगळ्यांतर्फे की सरांचे भारतभर तर व्हावेच व्हावे, म्हणजे या पुढच्या काळामध्ये विदेशामध्ये पण तुम्हाला, कारण विदेशामध्ये काय होतं, आपला भारतीय समाज खूप पसरलेला आहे आणि तिथं गायकांना आणि ह्यांना आपल्या कलाकारांना खूप चांगल्या पद्धतीनं रिसीव्ह केलं जातं.
<laughs> हो हो,
त्यामुळं अं, पुढच्या काळात तुम्ही निश्चित परदेश दौरा करताल. अमेरिका असेल, इंग्लंड असेल, दुबई असेल, अशा ठिकाणी तुमचे शो व्हायला पाहिजेत, होतील अशी शुभेच्छा मी व्यक्त करतो.
धन्यवाद सर.
आणि अं, तुम्ही केलेल्या मेहनतीचं फळ तु- इतर लोकांना मिळेल किंवा तुमच्या विद्यार्थ्यांना मिळेल. म्हणजे जरी तुम्ही शाळेचं क्षेत्र सोडलं असलं तरी संगीताच्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी घडवावेत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. कुठेतरी एखादं संगीत विद्यालय तुम्ही चालू कराल आणि त्यातून विद्यार्थ्यांना गायक असतील, वादक असतील, कसं हे अं, देणारा कोणतरी लागतो.
हो, नक्की नक्की करणार आहे,
जसं तुम्ही देशपांडे सर आपलं गुरु मिळाले, तसंच बाकीच्यांना पण आपल्या तुमच्यासारखे गुरु मिळणं फार अं, कठीण गोष्ट आहे आत्ताच्या काळामध्ये.
देणारा पाहिजे. हो हो हो
तर ते तुम्ही निश्चित पुढे ते चालवताल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
हो, नक्की
आणि आपल्या गाण्याचा कार्यक्रमाचा शेवट किंवा पॉडकास्टचा शेवट एका सुंदर अशा गीताने आपण करावा अशी मी आपल्याला विनंती करतो.
नक्की नक्की.
गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये एक शो झाला, त्याच्या त्या शो मध्ये माझ्याबरोबर को सिंगर होत्या मनीषा निश्चल मॅडम.
हम्म.
मनीषा निश्चल मॅडम जे सध्या अमित कुमार बरोबर लाईव्ह कॉन्सर्ट होत आहेत, मुख्तार शाह बरोबर लाईव्ह कॉन्सर्ट होत आहेत आणि ऑलमोस्ट तीस दिवसांमधल्या ट्वेंटी फाईव्ह वीस ते पंचवीस डेट्स त्यांच्या पॅक असतात.
हम्म, हम्म, हम्म. मुक्तार शाह. हम्म. काय?
त्यांच्याबरोबर मी एक गाणं सादर केलं होतं, अं, मैंने प्यार किया मधलं तुम लडकी हो, ते गाणं मी सादर करतो.
अच्छा अच्छा. ओके. येस.
तुम लड़की हो मैं लड़का हूँ, तुम आई तो सच कहता हूँ के आया मौसम दोस्ती का, के आया मौसम दोस्ती का. धन्यवाद
अशा सुरेल अशा नोटवर आपण आजचा कार्यक्रम थांबूया. सर, तुम्ही आज इथं आलात, आपला वेळ दिलात आणि आपल्याशी, आपल्या प्रेक्षकांशी गप्पा मारल्यात, याबद्दल आपले धन्यवाद, आभारी आहोत.
धन्यवाद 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 धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार. हो हो यहाँ का मौसम बड़ा हसी है, फिर भी प्यार उदास है. उनसे कहना दूर सही मैं, दिल तो उन्हीं के पास है. तू ये संदेशा उनको सुनाना. ओ.